मशाल, सगळ्यांनी मशाल
येणाऱ्या वीस तारखेला
ओनली मशाल. करायचं आहे. मशाल, मशाल, मशाल.
ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे लाडके तरफदार लोकप्रिय उमेदवार अमोल गजानन कीर्तिकर यांना प्रचंड मताने विजयी करा. यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. सर्वांची निशाणी मशाल. आईची निशाणी, ताईची निशाणी, मामांची निशाणी, दादाची निशाणी, वहिनीची निशाणी, मग माझी निशाणी, सर्वांची निशाणी. लक्षात.
अमोल कीर्तिकरांची निशाणी आहे मशाल. लक्षात ठेवा, जो विकास झालेला आहे आपल्या आदर्श नगरमध्ये, जो विकास झालेला आहे तो आपल्या माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून झालेला आहे, हे लक्षात ठेवा. आता जे शिंदे गटात गेले त्यांनी शिंदे गटामध्ये गेल्यानंतर जो विकास करतील तो आम्ही त्यांचा विकास करू, परंतु परंतु आता जो विकास झालेला आहे, आज या एरियामध्ये जो जो विकास झालाय तो उद्धव बाळासाहेब ठाकरे. लक्षात ठेवा, जो विकास झालाय तो उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि यांच्या माध्यमातूनच झालाय. आज साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला एवढं
यांच्या प्रचारासाठी आज आम्ही आदर्शनगर इथे आलेलो आहोत. तुमचे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. चार पाच वर्षापूर्वी तुम्हाला माहितीच असेल, याच ठिकाणी एक लबाड आला होता. तो म्हणतो मी विकासाचा ब्रँड आहे, सर्वीकडे सांगतो मी विकासाचा ब्रँड आहे, विकासाचा ब्रँड आहे. अहो, या पवित्र ठिकाणी इथे आला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की तीन वर्षात मी तुम्हाला एस आर एचा प्रकल्प चालू करतो. खरं आहे का खोटं आहे? कुठे गेला एस आर एचा प्रकल्प आमचा? का तोही तुम्ही भ्रष्टाचार करून गळ्यात घातला का काय? असा भ्रष्टाचारी माणूस, विकास कामांना आळा बसवणारा व्यक्ती, घरं बांधली तर कंप्लेंट करणारा, लाईट मीटर द्यायची नाहीत, आरेमध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात चाललंय अशी लेटर देणारा हा माणूस. मी नाव घेतो रवींद्र वायकर यांचं. काय होतं, मी घाबरत नाही कोणाला, सर्वांना माहिती आहे. काय होणार आहे? धमकी देतील, एवढ्या धमक्या मी पाहिल्या हो. या ठिकाणी महाशिवरात्रीला एक सुगंधाताई, या ठिकाणी महाशिवरात्रीची पूजा झाली आणि इथे चर्चा झाली की सुनील कुबडे एवढा करतो काय, काय करतो, त्याच्यावर ईडी लावली पाहिजे. अरे मी म्हणतो लावा, एक आदिवासीच्या घरावर ईडी झाली तर पेपरमध्ये मी अजून मोठा होईल. पण विकास काय असतो, निष्ठा काय असते, म्हणतात आम्ही निष्ठेसाठी तिकडे गेलो. पाचशे कोटीचा भ्रष्टाचार वाचवण्यासाठी तुम्ही तिकडे गेलात ते सांगायची लाज वाटते का?
आज ती व्यायामशाळा पाहिली तुम्ही, चेक ना केला, त्या व्यायामशाळेच्या विरोधात आता शिवसेनेमध्ये गेलेले आमचे संजय निरुपम, त्याने मोठमोठे गुन्हे दाखल करणार, हे करणार, ते करणार. आणि त्यांच्यावरच या महाशयाने सांगितलं होतं की मी त्याच्यावर पाचशे कोटीचा दावा करणार, मानहानीचा दावा. मग आता तुम्ही मला सांगा, तो आता त्यांच्या मांडीला मांडी लावून प्रचार करणार.
बटन दाबून ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे लाडके तरफदार लोकप्रिय उमेदवार अमोल गजानन कीर्तिकर यांना प्रचंड मताने विजयी करा. विसरू नका, मशाल लक्षात ठेवा.